डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी बाथरूममध्ये स्वतःवर गोळ्या झाडल्या, पण पोलिसांना पिस्टल मात्र बेडरूममध्ये सापडले. याचा अर्थ पिस्टल कोणीतरी तेथे ठेवले, त्यावर ठेवणाऱ्याच्या बोटाचे ठसे उमटलेले असणार. पिस्टल बेडरूममध्ये आणून ठेवणाऱ्यानेच मनीषा याचा माफीनामा तेथे ठेवला का? असे करण्यामागे संशयाची सुई मनीषा यांच्याकडेच गेली पाहिजे असा काही हेतू होता का? यासह अनेक प्रश्न उपस्थित झाले. डॉक्टरांच्या आत्महत्येनंतर पोलिसांनी त्यांच्या घरातून काही वस्तू जप्त केल्या होत्या. त्या डॉक्टरांनी आत्महत्या केलेल्या बाथरूममध्ये एक जिवंत काडतूस, फायर झालेल्या गोळीची पुंगळी, टॉवेल, नॅपकिन, एका बुलेटमधील शिसे, बुलेटवरील तांब्याचे आवरण अशा वस्तू सापडल्या. पण त्यांनी ज्या बंदुकीतून गोळी झाडली ती पिस्टल मात्र त्यांच्या बेडरूममधून जप्त करण्यात आल्याची नोंद पोलीस रेकॉर्डमध्ये आहे. अटकेतील मनीषा यांचा माफीनामा बेडरूममधील पिस्टलजवळ आणि डॉक्टरांची चिठ्ठी मात्र त्यांच्याच खिशात सापडल्याचेही पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. पोलिसांना डॉक्टरांच्या बेडरूममधून पिस्टलसोबत एक पेनड्राईव्ह आणि दोन मोबाईल पण मिळून आले आहेत. पोलिसांनी अजून त्या वस्तूंचा सखोल तपास केलेला नाही. त्या वस्तू फॉरेन्सिक लॅबला पाठविल्याचे सांगण्यात आले आहे. प्रशासकीय अधिकारी मनीषा माने मुसळे यांना अटक झाल्यानंतर पोलिसांनी रुग्णालयातील सुपरवायझर, अकाउंटंट आणि कॅशियरसह रुग्णालयातील काही कर्मचाऱ्यांकडे तपास केला आहे. रुग्णालयाने काही वस्तू खरेदी केल्यावर मनीषा एक ते तीस हजार रुपयांची बिले सादर करून पैसे घेत होत्या. ही बाब डॉक्टर शिरीष यांना समजल्यानंतर त्यांनी आपल्या परवानगीशिवाय कोणताही व्यवहार न करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यावर मनीषा चिडून होती. त्यामुळे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांशी देखील उद्धट वागत होत्या. त्यानंतर मनीषा यांनी डॉक्टर शिरीष व रुग्णालय प्रशासनाकडे तक्रारी अर्ज केले होते. त्या अनुषंगानं पोलिसांनी डॉक्टर शिरीष व अटकेतील मनीषा यांच्या कार्यालयाची झडती घेतली. तेथून काही कागदपत्रे जप्त केली आहेत. त्या अनुषंगाने पोलीस आता डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्येमागे आर्थिक गैरव्यवहाराचे तर कारण नव्हते ना, याचा तपास करत आहेत. डॉक्टर शिरीष यांच्या आत्महत्या प्रकरणात अटकेत असलेल्या मनीषा "I am sorry, what I am written in the letter is due to emotional disturbance, please forgive me, I again sorry sir" असे लिहून खाली इंग्रजीत स्वाक्षरी केली होती. हा माफीनामा डॉक्टर शिरीष यांच्या खिशात नव्हे तर त्यांच्या बेडरूममध्ये ठेवलेली होती, असे पोलिसांच्या रेकॉर्डमध्ये नोंदविले आहे.